या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं, मी त्यांचा स्वतः आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार.
अहो, आवाज येऊ द्या का नाही? अजून जोरात. अहो काय करणार, बिया गोकुळचा सुदाम. अहो कृष्णदेवाने मोठी कामगिरी सोपवली नाही. सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिका थाटमाट करून मथुरेचा घाट चढतायत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. पण ही कामगिरी काय माझ्या सोपते काय? छे, अहो लय मोठी कामगिरी आहे ही. कोण जोडीचा बघतोय, कोण आहे का इथं? कोण तुम्ही आता? अहो सोपलं. तुम्ही काय करणार? अहो मोठा थाटमाट करून चालतायत. अहो किती गवली काय, एक दोन आहेत काय? मग टाकते जो आपल्या लावणे जोडून. हा माझ्या जोडीचा आहे पेंद्या, त्याला हाक मारून घेतो. पेंद्या, अरे पेंद्या,
अरे आलो आलो, काय स्वतः मी आलो आलो.
हायसरा कुठं जाऊ कराया लुट, हायसरा कुठं जाऊ कराया लुट, बघ देवाने लावली कामा. लवकर जरा ये लावून गुरा का मारतय तुला सुदामा, लवकर जरा ये लावून गुरा का मारतय तुला सुदामा.
लवकर जरा ये लावून गुरा हाक मारतय तुला सुदामा. हे लवकर जरा लावू नको गुरा हाक मारतय तुला सुदामा.
हायसरा कुठं जाऊ कराया लुट, हायसरा कुठं जाऊ कराया लुट, बघ देवाने लावली कामा. हे लवकर जरा हे लावून गुरा का मारतय तुला सुदामा, लवकर जरा हे लावून गुरा का मारतय तुला सुदामा.
लवकर जरा ये लावून गुरा हाक मारतय तुला सुदामा. लवकर जरा ये लावून गुरा हाक मारतय तुला सुदामा.
सुदामा, पेंद्या, हे पेंद्या, अरे हुंदरावर का तोंड काय हलवतो काय रे? हा असं काय सुदामा? अरे हुंदरावर का तोंड का हलवतो?
अरे पटकीला गावलाच नाही का गुलामा?
अरे काय सांगू तुला,
काय झालं? काय होतास कुठे?
अरे माझी गाय हरवले गाय
तुझी गाय हरवली कुठं?
या मोरेवाच्या रस्त्याला लावली वरती,
हा
मोरेवाच्या तिथं गवत एवढा, हो माझी गाय एवढी,
होय काय? गावात एवढा, मग तुझी गाय एवढी,
मी एवढूसा.
गावात एवढा, गाय तुझी एवढी आणि तू एवढूसा. काय म्हणतोस तरी काय? मग तुझी गाय हाय तरी कशी रे?
अरे येड्या काय करतोय, त्या पूजाला पण दूध द्यायचं आहे.
आयला इथं कुठली पूजा आली? कोणती इथं कुठली पूजा आहे?
तुला काय तेवढा दिसतोय?
आता तूच बोललास ना पूजा दूध द्यायच्या म्हणून.
अरे येड्या तसा ना, आता पालखी बसली का नाही, लोकांना चाय पाहिजे, चाय मध्ये दूध टाकायला नको.
हो हो बरोबर आहे. मग असं सांग ना
याला काय ती दिसते पूजा.
बावलेट. मग पूजा दूध द्यायचा आहे?
हो मग.
मग एवढी किती दूध देते तुझी गाय?
अरे काय विचारतोय, अरे त्या खालच्या वाट बसलो वरच्या वाडीपर्यंत एक त्याचा दुखला.
नको विचारू. हा घालून वरपर्यंत एकट्याचाच उकडा.
मग
आणि एवढी गाय दूध तरी किती देते?
येड्या काय विचारतोय, येड्या पाव लिटर पाव लिटर.
अरे स्वप्नास गुलामा, पाव लिटर मध्ये एवढा दूध गाय करतोय.
मग सोपाय
तो कशा
येड्या पाणी वीज करतो.
ए येड्या, एवढ्या जोरात नको बोलू. हे बघ, हे बसलेच बघ, वाहन मारतील बघ.
त्याला नाही गेलाय
मामांची वाहन लपून ठेव.
हा नेसण्याला काय झालाय?
हा
अरे काय विचारलं, गायला विचारली कशी होती ती काय येड्या काय सांगू तुला, येड्या पांढरी पांढरी माझ्यापेक्षा पांढरी.
कशी कशी तुझी गाय एवढी कशी आहे? हा अरे येड्या बरोबर, जेव्हा देव कलर वाटी होता ना तेव्हा तू डालगा घेऊन पातळी एकरा गेला असशील, नाही तर लोकांच्या काजू चोराय तरी गेला असशील.
मी काय म्हणतोय, तुम्हाला कशाला बोलवली?
काय हा बघ, आपल्याला देवाने कामगिरी सोपवली नाही.
कुठली र?
अरे सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिका थाटमाट करून मथुरेचा घाट चढताय.
कुठला दापोलीचा घाट?
तुला तर दापोलीच्या घाटापेक्षा दिसतच नाही दुसरा काय. अरे मथुरेचा घाट चढतो येड्या.
हा हा मथुरेचा घाट.
मग
मला काय करायचं आहे, मी आपला नाही जमणार मला,
नाही नाही नाही. अरे देवांची कामगिरी आहे येड्या.
तरी पण नाही जमणार.
बुवा देवांची कामगिरी असं काय करू नको.
एक माणूस आहे
कोण र?
माझा मित्र वाकड्या.
राग लागली तोंडाला तुझ्या, करपाटला का आधीच. अरे येड्या ये, अरे आपण दोघं जण एवढं चांगलं असतं ना, तो वाकड्या करणार आहे काम.
तो बरोबर करेल.
नक्की ना?
पण काय सांगू माहिती आहे येड्या, त्याला कालच्या वस्तू जुलाबच आहे जुलाब.
काय? हा म्हणतोस काय? एवढं कुठलं जुलाब होतं, कसं होतं तेवढं?
अरे नुसतं पाचल पचाक पचाक पचाक.
इथं पाचक पाचक काय एवढं पातळ?
अरे नुसतं तोंडात भरून तुल बसली एवढं पातल पातल.
मला वाटतं तू चूलच भरली असशील. काय पण कर, पण त्यांना बोलवून घे.
बोलून घेऊ.
हा.
पण मी काय म्हणतोय, इथं येतो जर पिसं लावलं तर काय करायच्या?
काय? एक काम कर, तिथं खाली घरात बघ, तिथं कोणाच्या तरी अंगणात एक हिरका ठेवलेला असेल तो घेऊन ये.
आवाज देऊन बघ. थांब जरा. हाय ह्याला काय सार काय सारखा नुसता हलतोय. आवाज मारतोय बघ,
एक तर बांधून तरी ठेव, नाही तर काढून तरी ठेव.
आवाज मारतोय.
काय मेला लागतोय, काय झाला काय?
हे मला खुलवताय.
काय हो काय?
तुला कोणाच आहे?
हो.
उंकुवा खुंगू. हा हा उंकुवा
कसं करतोय बाप, असं करतो नको.
मग उंकुवा उंकुवा. हा बोल, मार लगेच.
नाही ना, आवाज मारतोय बघ. आवाज मारतोय. थांब जरा, सेल्फी काढतोय
कोणता
तो मग हाय करतोय.
हाय?
आता मस्त आलाय ना, हा जरा हा मेसना
मस्त मस्त, एक एक नंबर. काढल्यावरती आणखी मस्त.
आवाज मारतोय बघ.
काय काढलं ते? ते फटाके नाही फोडायचे आहेत.
नाही नाही, ते बघ ते बघ, पाय वर केली नाही. ते बघ, एक साईड पाय वर केली नाही.
आवाज काढू नका असा हो मधी मधी.
अरे येड्या, आता दिवस कुठला आहे?
हो शिमग्याचा आहे.
शिमग्याचं ना, मग ते मटण वड उडवताय.
आवाज मारतोय बघ, आवाज मारतोय.
मार लगेच मार. वसाड्यात तूच
इकडे नाही, इकडून आवाज येतोय, इकडून.
मग
हा बारक्या बसलाय ना तोच.
हा बार या बारक्याचा एवढा मोठा पिक्चर आहे बाई, काय हा प्रकार?
मग
काय रे बारके हा मटन मध्ये लय खाल्ले.
असा आवाज काढतोय मध्ये मध्ये.
हा लगेच मेल्या.
आवाज मारतोय बघ.
मग
मला हा बारके वाटतोय.
आता जरा बरा वाटला.
अरे इथं स्वतः ढुंगसतोय आणि लोकांवर नाव घेतोय तुला. मा
आता आवाज करतो बघ.
मार लगेच.
हाडू काढा कला हाडू. आता गेला, आता मारतोय बघ. ए वाकडे वाकडे,
अरे काय रे काय?
लवकर ये.
अरे आलो आलो आलो.
आलो आलो काय आलो?
अरे तुझा सखा बघ मारी हाका, अरे तुझा सखा बघ मारी हाका, हाय प्रसंग लई रे बाका. ये अडवाया लवकर नाका टाकाया डाका, ये अडवाया लवकर नाका टाकाया डाका.
हे अडवाय लवकर नाका टाकाया डाका, हे अडवाय लवकर नाका टाकाया डाका.
अरे तुझा सखा बघ मारी हाका, अरे तुझा सखा बघ मारी हाका, हाय देवाने लावली कामा. अरे हाय प्रसंग लई रे बाका टाकाया डाका, ये अडवाया लवकर नाका टाकाया डाका.
हे अडवाय लवकर नाका टाकाया डाका, हे अडवाय लवकर नाका टाकाया डाका.
अरे हा बघ काय
पहिला सांगून लाव. अरे ह्याला किती वेळा सांगितला मेला नरम जागे मारू नको, जोरात लागतो तरी.
कशाला मारतोय? याला वास मारतोय वास.
बस. ए अरे होता कुठं म्हणजे काय तिकडे?
ए तो आता सोडून रे. काय किती वेळ झाला?
अरे तुला माहितीये काय?
काय
अरे दुपारी माझ्या वाड्याला ना नुसती आग लागलेली.
होय काय? ए ए ए मी येल्लो काय वरा.
अरे वाड्याला नुसती आग लागलेली आणि माझ्या गायी ए अरे माझ्या गायी नुसत्या दोन हातात नुसत्या बोंबलं,
हा हा
काय बोंबलत असतील?
दोन हातात बोंबलं. मग
अरे अरे हमरत असतील हमरत.
अरे तेच ते. अरे मी म्हणला करायचा काय, तुला काय झाला प्रमाण
असा भुरकटी माहिती नाही तुला.
मरताय मेला
अरे मरताय त्या भागात कशाला आहे गप्पा रे गप जरा धरू नको.
धर. ए अरे त्या गाई नुसत्या बोंबलो ना, मला काय करू काय नको करू झाला.
हा
पहिला मी काय केला, त्या पहिला श्यामलला फोन लावला.
हा श्यामल, आता तिची काय गरज आहे तिथं? ती का ती कशाला पाहिजे तुला तिथं श्यामल?
आ
यांच्याकडे कोण श्यामल आहे काय?
ए
पोटावर मेला मारू नको.
तुला श्यामल माहिती नाही?
अरे आता तुझी श्यामल मला काय माहिती?
अरे ते नाही फवारा फार करतात आणि आग विझवतात.
अरे अग्निशमन म्हणतात त्याला याडिया.
बरोबर आहे. अरे अरे मग तोच तो.
श्यामल श्यामल. अरे हा आला तो पूजा म्हणतोय, तू श्यामल म्हणतोय, काय सांगू म्हणजे?
अरे तुला काय सांगू, पहिला त्या दापोलीतल्या श्यामलला फोन लावला, तिकडनं दोन श्यामल आल्या, खेडातल्या दोन, चिपळूणच्या दोन, अशा शा श्यामला श्यामल आल्या आणि वाड्याच्या वाटली गोल उभ्या राहिल्या.
हा तिथल्या दोन चार झाल्या, सहा झाल्या. हा
मग गोल उभ्या राहिल्या आणि मेल्यानी कुठलं गंजलेलं पाईप आणली, पाईप बाहेर काढली, पण त्यातनं एक थेंब पण पाणी बाहेर आलं नाही.
हा हा
ते गंजला असेल, बरोबर आहे.
मग ते ते आमचं निलेश पवारच नाही, त्यांना काय बघावलं नाही, त्यांनी काय केली, धावत गेलं आणि हजार लिटरची टाकी एकट्याने डोक्यावर उचलून आणली.
हा
काय हजार लिटरची टाकी आणि डोक्यावर.
मग एकट्याने आणली, वाड्याजवळ ठेवली आणि पहिलं किसर रापई.
काय
मग हा
मी काय म्हणतोय, ते खिशात रापीत तरी काय होते?
अरे मी त्यांना बोलला तर त्यांना करताव काय नाही तर का माझा पाईप स्वतः आहे.
काय पाईप आणि खिशात
हा मग
मी म्हणाले खिशात कोण पाईप ठेवतो काय?
अरे मग तीच म्हणला तो राहू द्या तुमचा पाईप. मी काय केला, त्या वाड्याच्या मागे गेला, डबक्यात उडी मारली, मरणाचं पाणी प्यालो, वाड्या समोर आलो आणि माझ्या फवाऱ्यात सगळी आग विझून टाकली.
हा
काय?
मग
अरे कमाल आहे पण. हा सहा गाड्या मागवल्या, त्यांच्या आग विझाली नाही.
हा हा अजिबात नाही.
त्या माणसानं हजार लिटरची टाकी डोक्यानं आणला, त्याच्यानं आग विझली नाही, पण तुझ्या फवाऱ्यानं मात्र आग विझाली.
हा नाही. मग हा
मी काय म्हणतोय, तो फवारा कोणाला सांगितलाच नाही ना?
नाही नाही नाही, तो फवारा जिथं होता तिथंच नेऊन ठेवला.
त्या कंपनीचं नाव पण नको सांगू.
नाही मेला तितक्यात हा भेटला.
हा ए ए
याला काय झालाय? कुठं होतास तू?
आता कुठं?
हा सांगू.
माझी माय
हा
तुझी म्हैस हा काय आला?
मी कॉलगेट लावलेला.
कोलगेट लावला होता. हा मग पुढं काय झाला? एवढा फेल मग तीन तोंड काय अंदुला याच्यावर फवारा
काय मेला फवारा उडवतो. ए तू कशाला बोलवली सांग.
हा हे बुवा, हे बघ, आपल्याला कृष्णदेवांचा हुकूम आहे.
हा हा
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोप्या. ए वासाड्यानु, ए मारता कशाला रे तू, वाजवीन धरून.
ए तू सांग.
हा हे बघ, गवळणी थाटमाट करून मथुरेचा घाट चालतायत.
हा तर मरू दे, जाऊ दे, आपल्याला काय घेणं नाही.
येड्या त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. जा पाणीवरती परपरीत कर तिथं.
परपरीत नाही रे, अडवायचं आहे, अडवायचं आहे.
काय तू एकदा
हा अरे एवढाच ना, मी एकटाच काफी आहे.
अडवायचा समजला? हा हो
मग मी जातो,
थांब. तू काय कर, तू पुढं खडी अंतरत जा.
मी खडी आणतो.
हा बस झाली अंतरलीस ती, पुढे खडी अंतरत जा. मला काय जुलाब लागली तर मी तो हलवलं मागणं डांबर टाकीत.
हा
अरे बरा झाला, या वाडीवर ती डांबर पण वाचली.
काय पुढच्या वर्षी रस्त्याचा काम माझ्याकडेच आहे.
हो डांबर टाकीत जा, मी हा रोलर आणतो फिरवी.
मग हा चालेल चालेल. हा पण हे बघ, हे कामगिरी करायची आहे मला, त्याच्या आधी जोराची भूक लागली.
हा
हो, दोन दिवसाचा वाहून गेला असेल नाही?
तुला काय करायचं आहे?
बघ, आपल्याला तिथं भरपूर काय खायला आहे.
हा काय काय आहे?
अरे दही आहे, ताक आहे, तूप आहे, लोणी आहे, दूध आहे.
हा मग त्यातलं मी काय खाऊ?
तू दूध पी.
छे, मी दूध पिणार नाही, मी दूध पिणार आणि तुम्ही घटघट लोणी खाणार काय?
येड्या, त्या दुधाचे फायदे तुला माहिती आहे?
काय
दुधापासून माणसं हुशार होतात आणि या पोरांची बुद्धी पण वाढते.
हा काय सांगतोय?
बरोबर आहे मग.
अरे दूध प्यायला जर माणसं हुशार झाली असती ना तर आता माझ्या वाड्यातली वासरा इंजिनियर नसती झाली.
हा
बरोबर.
हा पण बरोबर आहे.
हा बघ कसा इंजिनियर झालाय तो.
हा फक्त शरीराने इंजिनियर झालाय.
हो, डोक्यात नाही मला काय त्याच्या कामाला.
नाही नाही काय नाही काय नाही.
हा बघ, तो मला काय माहिती नाही. तू दूध पी, मी दही खाईन आणि हा हा मला मार खाईन.
हा
म्हणजे दही
हा
तू मार खा.
तू खाणार, दूध तू खाणार, मार.
हा नाही नाही नाही, तो दूध खाणार, मी दही खाणार, तू मार खाणार.
हा मग मी काय बघतो? नाही नाही नाही
हा खरंच मार खाणार नाही?
नाही नाही.
मला सांग रे, आपल्या आता सुंदर देखना चकना आपले चिकना चिकना कोण आहे?
हे
मी आहे मी.
हा
तुला मग मी आहे लगेच गेला बघायला.
मग मार खाशील नक्की?
खातो खातो.
जाऊया काय
थांब, त्याच्या अगोदर मला काय गडबड वाटते.
काय
हा आल्यापासून नुसता हलतोय,
काय हलतोय?
त्याचं लक्ष कुठे आहे बघ.
गायब झाला का काय?
अरे त्याने लपवलं नाही बघ असा तो.
त्याचा हात तुझ्या डोळ्यात फुटतोय काय?
शोध शोध शोध. हा बघ आला.
अरे मला वाटतंय काय माहिती आहे,
हा
काय
ही मोसंबी वाटते, मोसंबी.
ही मोसंबी आणि ही काय?
काहीतरी मला बोलतो. आपल्या हातात ठेवू
इकडे
लगेच ठरायच्या सोड. हा मला वाटतंय काय माहिती आहे,
काय?
काय रे?
आता काजू आणि बियांचा सीझन आहे, बरोबर ना?
हा बरोबर बरोबर.
तो मला वाटतोय ना काजूची बी पडली आणि फक्त गोंडच राहिला.
त्याला बरोबर बोलतोय रे तो.
मी घरात जाऊ?
नको नको नको, आपल्याला चला चला.
हा आपल्याला जायचं ना? हा बघ, तू पुढं हो, मी मोरो होतो आणि ह्याला मध्ये ठेवू.
हम्म मध्ये ठेव, पण हा जाताना पाय देईल तो बघ.
हा
त्याला भरू दे.
हो हो, त्याच्या लक्ष दे. चल जाऊया.